नमस्कार, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपलं स्वागत. नवी मुंबईमध्ये राजकीय रणधुमाळीला उधाण आलेलं आहे. या अनुषंगाने आपण कोपरखैरणे प्रभाग 10 क च्या उमेदवार प्राजक्ता दत्तात्रय जगताप यांच्या विभागामध्ये आलेलो आहोत. यांची आपण विशेष मुलाखत घेत आहोत. मॅडम, काय सांगाल?
माथाडी कामगारांचे आराध्य दैवत असलेले कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांना मी नमन करते. त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचाराने प्रेरित होऊन माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 2.5 कोटी महिलांचे लाडके भाऊ असलेले शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रभाग क्रमांक 10 गट क्रमांक क ची मी अधिकृत उमेदवार म्हणून आपणासमोर उभी आहे. मी ॲडव्होकेट सौ प्राजक्ता दत्तात्रय जगताप, प्रभाग क्रमांक 10 गट क्रमांक क. मी मागील 10 वर्ष झालं वकिली क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. त्याचबरोबर माझे मिस्टर ॲडव्होकेट दत्तात्रय जगताप हे देखील खूप वर्षापासून समाजसेवेमध्ये कार्यरत आहेत. त्याचबरोबर आम्ही दोघेही वकिली क्षेत्रात कार्यरत आहोत. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील आहोत, माथाडी कुटुंबातील व्यक्ती आहोत. सर्वसामान्य जनतेचे जे समस्या आहेत ते आम्ही जवळून पाहिलेले आहेत, पाहिल्याच काय आम्ही स्वतः अनुभवल्या आहेत त्या. त्याच्यामुळे त्यांच्या समस्या आम्हाला नक्कीच लवकर समजतील आणि त्याच्यावरती आम्ही तत्काळ उपाययोजना करू शकतो. आपण पाहिलंच असेल कोरोनाच्या काळामध्ये किती वाईट परिस्थिती झाली होती की त्यावेळी कोणी एकमेकांना हातसुद्धा लावत नव्हतं. त्या काळामध्ये मी स्वतः आणि माझे मिस्टर दत्तात्रय जगताप यांनी आम्ही त्यांच्या घरोघरी जाऊन अन्नधान्याचा पुरवठा केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही जेवण बनवून त्यांना दिलेलं आहे. अनेक प्रकारच्या समस्या, त्यांना आरोग्यविषयक समस्या होत्या, आजारी पडले तर त्यांना दवाखान्यामध्ये कोणी घेत नव्हतं, बेड उपस्थित नव्हते. त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्यांना बेड उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या घरी औषधं पोहोचवलेले आहे. कोरोना काळामध्ये देखील आम्ही भरपूर प्रमाणात समाजसेवा केलेली आहे. पण एवढंच की आम्ही त्यावेळी त्या गोष्टीचा कोणत्याही प्रकारे बाव केलेला नाहीये. ती गोष्टी आम्ही समाजसेवा म्हणून ते केलेली आहे. आम्ही
ॲडव्होकेट प्राजक्ता जगताप ह्या प्रभागाचे हे सुशिक्षित उमेदवार आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, पुढला आपला अजेंडा काय असणार आहे निवडणुकीत?
आपला अजेंडा बोलायचं झालं तर वॉटर, मीटर, गटर हे तर कंटिन्युअस सर्वच बोलतात, ते सामान्य झालेलं आहे. पण त्या पलीकडे जाऊन मला काम करायचं आहे. मी एक सुशिक्षित उमेदवार म्हणून आपणासमोर आहे. मी ॲडव्होकेट आहे. नक्कीच मी माझ्या शिक्षणाचा फायदा माझ्या समाजासाठी करणार आहे. त्यामध्ये अनेक महिलांचे प्रॉब्लेम असतील. महिलांच्या सुरक्षेसाठी आपल्याला आपल्या प्रभागामध्ये CCTV कॅमेरे बसवणे फार गरजेचे आहे, कारण रात्रीच्या वेळी महिलांना बाहेर पडणे खूप असुरक्षित वाटत आहे. काही मुलं एका ठिकाणी अड्डा करून बसलेले असतात, त्या ठिकाणी लेडीजला जाणं असुरक्षित आहे. त्यामुळे त्या ठिकाणी लाईट्स लावून किंवा CCTV कॅमेरे बसवून तो एरिया वापरण्यायोग्य करावा, जेणेकरून महिला आपल्या प्रभागातील सुरक्षित राहतील. त्याचबरोबर महिलांसाठी आपण जे काही कायदेविषयक गोष्टी आहेत किंवा कायदेविषयक सल्ले आहेत, कायदे आहेत महिलांसाठी की जे वापरणे गरजेचे आहे, महिला त्यांनी सुरक्षित राहू शकतात, ते कायद्यांसाठी त्यांना एखादी व्याख्यान किंवा व्याख्यानमाला आयोजित करणे हे नक्कीच मी करणार आहे, जेणेकरून त्या महिला जागृत होतील. त्याचबरोबर आपल्या प्रभागामधील लहान मुलांच्या चोरीचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. त्यांच्यासुद्धा सुरक्षेसाठी आपल्याला आपल्या प्रभागामध्ये CCTV बसवणे फार गरजेचे आहे. त्याचबरोबर चोऱ्यांचे प्रमाण, त्यासाठी देखील आपल्याला उपाययोजना करणे गरजेचं आहे. चोऱ्यांचे प्रमाण वाढलेल्या, दिवसासुद्धा चोऱ्या होत आहेत. त्यामुळे आपले जे चाळ सिस्टीम आहे त्याच्यामध्ये आपल्याला दोन्ही साईडनी गेट बसवणं गरजेचं आहे, जेणेकरून बाहेरचा व्यक्ती आतमध्ये येऊ शकला नाही पाहिजे. CCTV कॅमेरे तर गरजेचेच आहेत. त्याचबरोबर जे वृद्ध व्यक्ती आहेत त्यांना दिवसभर बसून जो कंटाळा येतो तो घालवण्यासाठी आपण त्यांच्यासाठी नक्कीच विरंगुळा केंद्राची एक उपाययोजना आपण करू शकतो, जेणेकरून तो आपला वेळ योग्य ठिकाणी व्यवस्थित मार्गी लावू शकतील. त्याचबरोबर सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना आजकाल आपण जर पाहायला गेलो तर फी एवढ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत की सामान्य विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचं कसं, हा एक मोठा प्रश्न समोर आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी कमीत कमी फी किंवा त्यांच्या फीमध्ये कशा प्रकारे सवलत मिळेल याची आपण नक्कीच उपाययोजना करू. आरोग्यम धनसंपदा असं म्हणतात ना, त्याचप्रमाणे आरोग्य आपलं सुरक्षित असणं फार महत्त्वाचं आहे. आणि आरोग्य बोललं तर हॉस्पिटल आलेच, हॉस्पिटल बोललं तर बिल आलंच. तर आपल्याला हॉस्पिटलमध्ये ज्या काही शासनाने आपल्याला ज्या काही योजना दिलेल्या आहेत त्या योजना मी नक्कीच सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवून त्या योजनांचा त्यांना कशा प्रकारे लाभ घेता येईल ते मी त्यांच्यासाठी करेन. महिलांसाठी देखील आपल्याला अनेक कामे करायची आहेत. त्यामध्ये महिलांसाठी बचत गटाच्या थ्रू जे काही कामे असतील ती आपण नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. महिलांसाठी मी लघु उद्योग या देखील योजना त्यांच्यापर्यंत देणार आहेत. लघु उद्योगासाठी जे काही त्यांना भांडवल गरजेचं आहे ते उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर बेरोजगार तरुण तरुणींसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
आपल्याला ॲडव्होकेट प्राजक्ता जगताप हे सुशिक्षित उमेदवार असल्या कारणामुळे त्यांनी आपला अजेंडा सर्व तरुण, बेरोजगार आणि महिलांवरती आपल्यासमोर मांडलेला आहे. आपण मतदारांकडे कशा पद्धतीनं आव्हान करणार आहात?
मी प्रभागातील माता बंधू भगिनींना आवाहन करते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्याला मूलभूत अधिकार दिलेला आहे, मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार आपल्याला अबाधित ठेवायचा आहे. त्यासाठी कोणत्याही आमिषाला बळी न पडता मतदारांनी त्यांचे मत योग्य त्या ठिकाणी सुशिक्षित उमेदवार निवडावा, एवढीच माझी इच्छा आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणी 1-2 हजार देईल त्या आमिषाला बळी न पडता तुम्ही योग्य ठिकाणी मतदान करावे. आणि तुम्ही आज जर तुमचं मत विकलं, 2000ला मत विकलं आणि त्या व्यक्तीकडे तुम्ही गेला तर तो व्यक्ती तुमची कोणतीही समस्या सोडवणार नाही. तो तुम्हाला एवढंच बोलेल की तू तुझं मत विकलेलं आहेस, तू 2000 घेतलेले आहेस. त्यामुळे मतदारांना एवढीच विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारे आपले मत विकू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना जो अधिकार दिलेला आहे तो त्यांनी अबाधित ठेवावा आणि आपले लाडके माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, 2.5 कोटी महिलांचे लाडके भाऊ असलेले एक माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आपल्याला हात बळकट करायचे आहेत. शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, एवढं मी आवाहन करते. प्रभाग क्रमांक 10चा विकास करण्याचे आश्वासनच नाही तर कृती करणे गरजेचे आहे, यावर माझा ठाम विश्वास आहे. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. येत्या 15 तारखेला शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.